भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव बुवाबाजीचा चक्रव्यूहात कुटुंब बघा कसे फसले. करता स्वीकार परमात्मा एक मार्गाचा कर्म आमुचे छान हसले. माझे नाव प्रमोद दौलतजी डाहारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझ्या परिचयाच्या सेविका ताईंच्या कुटुंबाचे मार्गात येण्याचे कारण त्यांचा शब्दात सांगू इच्छितो. माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण मी या आधीच्या अनुभवात सादर केलेले आहे. माझे पूर्ण नाव कुमार पूजा प्रभाकरजी शिवणकर आहे. माझ्या कुटुंबात आम्ही 5 सदस्य आहोत. मी, आई, वडील, दादा आणि वहिनी. माझे वडील शेती करतात. वडील लहान असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. तेव्हापासून म्हणजे बालपणापासून त्यांनी कबाड कष्ट करून कुटुंब सांभाळले. परमेश्वराची शक्ती जागृत आहे. आज माझ्या घरी आलेला पहिला अनुभव सांगू इच्छिते. अनुभव माझ्या जन्माआधीचा आहे. वडिलांच्या लग्नानंतर काही दिवसांनी त्यांच्या प्रकृतीत बिघाड झाला. ते खूप चिडचिड करायचे. जेवणाच्या ताटावर त्यांना राख आणि वाघाचे केस दिसत होते. एके दिवशी बकऱ्याची रक्ताभरली मुंडी दारासमोर दिसली. असे त्यांना रोजच काही ना काही दिसायचे. त्यावेळेस माझी आई खूप घाबरायची. ते वेड्यासारखे बडबड सुद्धा करायचे. तसेच एकदा घरावर कावळा तडफडून मेला. वडील घरी आले की त्यांचे पाय घरी न येता बाहेरच वळायचे. घरी रोज भांडण व्हायची. आईच्या माहेरचे व्यक्ती येऊन शिवागाळ करायचे. यामुळे वडील त्रासले होते. तेव्हा त्यांनी देवी, देवता, वैद्यवाणी असे बरेच उपाय केले. गळ्यात ताईत बांधले. एकदा एका ढोंगी बाबांनी त्यांना बोटात घालायला मंत्राची फुंक मारून अंगठी बनवून दिली. तरी काहीही आराम झाला नाही. काही दिवसांनी 1994 साली दादा जन्माला आला, तरीही संसारात काहीच बदल झाला नाही. मग 2 वर्षांनी दुसरी मुलगी जन्माला आली आणि 1 महिन्यानंतर ती मरण पावली. तेव्हा वडिलांना कळले की आपण परमात्मा एक मार्गात यायला पाहिजे. तेव्हाच आपल्या कुटुंबात सुख समाधान येईल. मग माझ्या वडिलांना बाबांचे सेवक श्री रामाजी देशमुख रा. नांदगाव यांनी परमात्मा एक मार्गाविषयी रूपरेषा सांगितली. मग त्यांनी सांगितले की तुम्ही मार्गदर्शक श्री दुर्योधन सरोदे काकाजी यांच्याकडे जा आणि त्यांना तुमचे पूर्ण दुःख सांगा.
माझे वडील मार्गदर्शक सरोदे काकाजीकडे गेले आणि त्यांना पूर्ण दुःख सांगितले. मग श्री दुर्योधनजी सरोदे आणि श्री श्यामजी बागडे हे घरी आले आणि सर्व देवीदेवतांच्या प्रतिमेचे, मूर्तींचे विसर्जन करायला सांगितले. सोबतच पूर्ण घराची स्वच्छता व सारवण करायला लावले. नंतर त्यांनी 7 दिवसाचे साधे कार्य दिले. या 7 दिवसांच्या कार्यात वडिलांना आराम झाला. त्यांचे बडबड करणे तसेच त्यांना काहीही दिसत होते ते सर्वे बंद झाले. मग 11 दिवसाचे कार्य दिले. असे सतत 3 वर्षे कार्य केले. 1998 साली त्याग घडवला आणि त्यागाचे हवन कार्य सुरळीत पार पडले. त्यानंतर दि. 25 जून 1998ला माझा जन्म झाला. म्हणतात ना, मानव यह बेईमान है, हे खरं आहे. त्यांना आराम झाला तर ते भगवंताला विसरून गेले. 5 वर्षे बैठकीला आणि हवनाला गेले नाही, तर दुःख पुन्हा माझ्या दादावर आले. दादाचे पोट नेहमी दुखायचे. डॉक्टरकडे गेले तरी काहीच आराम नाही मिळाला. एक्सरे काढले त्यात पण काहीच नव्हते. 11 फुकांचे तीर्थ बनवून दिले तरी सुद्धा काहीच आराम नाही मिळाला. वडिलांना काही सुचत नव्हते की काय करायला पाहिजे. डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर सुद्धा विचारात पडले की याला काहीच आजार नाही, पण आराम का होत नाही? मग वडिलांना वाटले की आपल्या हाताने कुठली तरी चूक झाली असावी. असे विचार करता करता खूप दिवस निघून गेले, पण ती चूक लक्षात येत नव्हती. मग वडिलांच्या लक्षात आले की आपण बैठकीला आणि कोणत्याच हवन कार्याला जात नाही. त्यानंतर वडील मार्गदर्शक काकाजींकडे गेले आणि त्यांना सांगितले की माझ्या हाताने चूक झाली आहे म्हणून माझ्या मुलाची प्रकृती ठीक राहत नाही. मग मार्गदर्शक काकाजीने म्हटले की तुम्ही भगवंताला क्षमा मागा, भगवंत तुम्हाला क्षमा करेल. मग मार्गदर्शक काकाजीने 7 दिवसाचे साधे कार्य दिले. बघा बाबाची कृपा, 7 दिवसांच्या कार्यात दादाला आराम झाला. तेव्हापासून कधीच दादाला पोटदुखीचा त्रास झाला नाही. दादाचे लग्न झाले. आता माझा परिवार भगवान बाबा हनुमानजींच्या व महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या कृपेने सुखी समाधानी आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. नाव कुमार पूजा प्रभाकरजी शिवणकर. पत्ता कोदामेंढी, ता. मौदा, जी. नागपूर. सेवक क्रमांक 9084. मार्गदर्शक श्री दुर्योधनजी सरोदे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.